आज कृ- कृषी उत्पन्न बाजार समिती आमगाव या ठिकाणी आधार उद्योग प्रशिक्षण केंद्राद्वारे या जिल्ह्याच्या तालुक्याच्या नवयुवकांना आपल्या केंद्राद्वारे प्रशिक्षण देण्यात आले. त्यामध्ये आमचा हा जिल्हा गोंदिया जिल्हा म्हणून सर्वात महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा आहे. या क्षेत्रात ऐंशी टक्के लोक शेतीवर आधारित आहेत, पण इकडची शेती उन्नत शेतीमध्ये येत नाही. त्याकरिता नवकी नवयुवकांना शेतीला जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन, मत्स्यपालन, शेळीपालन, पशुसंवर्धनामार्फत आपण जे प्रशिक्षण व शासनाच्या नवीन अनुदानाच्या योजना आमच्या नविका नवयुवकांना चांगल्या प्रकारे या प्रशिक्षणाद्वारे आपण स- आपल्या केंद्राद्वारे सांगण्यात आला. ह्या प्रशिक्षणामध्ये आमच्या नवयुवकांना चांगल्या प्रकारे आपण मार्गदर्शन केले. या मार्गदर्शनात सन्माननीय लेखे सर, डॉक्टर गोसावी सर यांनी मोलाचे मार्गदर्शन आमच्या नव नवयुवकांना आज केलेले आहेत. क- याकरिता आपण सर्व आपल्या केंद्राचे आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे अभिनंदन करतो. प्रशिक्षणाची आमच्या शेतकऱ्यांना अतिशय आवश्यकता आहे. असेच परिस- परि- प्रशिक्षण आपण दरवर्षी या आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये घेत राहाल अशीच आम्ही आपणा सर्वांना विनंती करतो.
आज आधार उद्योग प्रशिक्षण केंद्र यांच्याकडून एक दिवसीय अ, मच्छीपालन, शेळीपालन, कुक्कुटपालन आणि दुग्ध व्यवसाय ह्याच्याबद्दल जे प्रशिक्षण घेण्यात आले ते अ, ह्या गोंदिया जिल्ह्यातील युवकांसाठी खूप योग्य मार्गदर्शन ठरेल. कारण अ, शेती व्यवसाय व्यतिरिक्त आपल्याला दुसरेसुद्धा व्यवसाय आवश्यक आहे. कारण शेतीच्या अ, भरोशाने आजचा युवक हा आपला परिवार सांभाळू शकणार नाही. आणि ज्या पद्धतीने अ, अ, लाखे सरांनी अ, मार्गदर्शन केले आम्हाला, ते मार्गदर्शन खूप अ, आमच्या ह्या युवकांसाठी मोलाचे राहील आणि येणाऱ्या आयुष्यात त्यांना हा मार्गदर्शन खूप अ, अ, मोलाचे राहील. त्याचप्रमाणे अ, कृषी उत्पन्न बाजार समिती मार्फत जे हॉल आम्हाला सन्माननीय संचा अ, उपसंचालक अ, सन्माननीय राजेशभाऊ भक्तवर्ती अ, यांनी हे हॉल आम्हाला अ, दिले आणि युवकांना बसण्याची ज्या पद्धतीने ते परमिशन दिली त्यांच्यासुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आमचे अ, उत्तम भाऊ यांच्यासुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. अ, चुटेजी आणि अ, आमचे डॉक्टर साहेब अ, काय ना? गोस्वामी सर यांचेसुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सर, येणाऱ्या दिवसात आपण अ, अ, हे प्रशिक्षण पुन्हा इथे घ्या ही आमची मनापासून या युवकाकडून विनंती आहे आणि अ, सदैव आपलं इथं स्वागत राहील.